मी पल्लवी सेनगावकर आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज यशोदा हॉस्पिटल हायटेक सिटी येथे रक्ताच्या कर्करोगावर यशस्वी उपचार अस्थिमजच्या प्रत्यारोपणानंतर गेली पाच वर्षे रुग्ण जगतोय सर्वसामान्य जीवन डॉक्टर गणेश जयशेटवार हैदराबाद येथील हायटेक सिटीमधील यशोदा ये हॉस्पिटल येथे जीवघेण्या रक्त कर्करोगावर ॲक्यूट मायलोईन ल्युकेमिया एम मात करणारे नांदेड येथील प्रसिद्ध स्थानिक डॉ डॉक्टर सुनील वाघमारे यांच्यावर अस्थिमज्जा प्रत्यारोपणानंतर बीएमटी ते गेल्या पाच वर्षापासून सर्वसामान्य जीवन व्यतीत करत आहेत या संदर्भात हायटेक सिटी यशोदा हॉस्पिटलचे प्रसिद्ध वरिष्ठ रक्ततज्ञ आणि अस्थिमज्जा प्रत्यारोपण प्रत्यारोपणतज्ज्ञ डॉक्टर गणेश जयशेटवार यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ही यशोगाथा जागरूकता निर्माण करणे आशा निर्माण करणे आणि रक्तविकार किंवा कर्करोगाची लक्षणे दर्शविणाऱ्यांसाठी लवकर करण्यास प्रोत्साहित करणे आहे आता कर शेवट राहिलेला नाही ही एका आशादायक नवीन जीवनाची सुरुवात आहे असे पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांशी बोलताना डॉक्टर सविस्तर सांगितले आहे याचा आढावा आपण सन्माय मराठी न्यूज चॅनल वरती पाहू शकता निर्लक्षित करण्यात हे चुकीचं आहे बऱ्याच गोष्टी रक्ताचे जे आजार आहेत मग म्हणजे रक्तहीनता प्लेटलेट पेशी कमी होणे असे विविध आजार आहेत रक्ताचे कर्करोग रक्ताचा कर्करोग हा एक आजार नाही आहे पाचशे पेक्षा जास्त सबटाईप आहे आता मी नाव न घेता माझ्या धर्माबादचा एक बालक आहे जो गत सात वर्षापासून या रक्ताच्या सीएमएल सगळं पत्रकार बांधवांना विनंती आहे की नाव न घेता फोटो न घेता फक्त तुम्ही मुद्दा समजण्याचा प्रयत्न करा सात वर्ष रक्ताचा कर्क कर्करोग कर हो, रक्ताचा कॅन्सर नुसत्या टॅबलेट घेऊन तीन ते सहा महिन्यातून एकदम मला भेटतो एकदम निरोगी नॉर्मल आणि बाकी त्याच्या वर्गातल्या सगळ्या मित्रांसारखा तो हुशार आणि वर्गामध्ये दरवर्षी पहिल्या तीन मध्ये येणारा तो मुलगा आहे तो आपल्या सोबतच आहे माग बसलाय पण जर व्यवस्थित आपण त्याच्यावर उपचार केल्यास पूर्णपणे क्युअर कंप्लीट शाश्वत परिष्कार होण्याची शक्यता नव्वद टक्के आहे आज आपण दोन हजार पंचवीस अत्याधुनिक जगामध्ये वावरत आहोत राईट सर तर आज, आज माझे कलीग आहेत हे पण डॉक्टर आहेत वाघमारे सर नांदेड जिल्ह्याचे ह्यांचं ट्रान्सप्लांट चार वर्षापूर्वी करण्यात आलं आज एक प्राणघातक आजार एम एल अक्यूट मायलॉइड लुकिमिया ब्लड कॅन्सर मध्ये सर्वात घातक हा कॅन्सर पण ट्रीटमेंट झाल्यानंतर बोन मॅरो प्रत्यारोपण मॅरो ट्रान्सप्लांट झाल्यानंतर चार वर्षापासून सर एकदम नॉर्मल आहेत कम्प्लिटली आपलं प्रॅक्टिस आपलं क्लिनिक यशस्वीरित्या पहिले जसे होते त्याच्यापेक्षा जास्त जोमाने आणि जोशाने सर चालवत आहे एक इंग्रजीमध्ये खूप फेमस म्हण आहे सिंग इज बिलिव्हिंग जे आपल्याला बाप दाखव नाही तसं पण जे आपण बघतो त्याच्यावर आपला विश्वास तर आमचा हा प्रयत्न आहे यशोदा हॉस्पिटल तर्फे की बाबा ह्या जागतिक कर्करोग दिनानिमित्त हा आजार मुख्यतः रक्ताचा कर्करोग नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के पूर्णपणे बरा होणारा क्युअर होणारा आहे उपचार केल्यानंतर हे रुग्ण रुग्ण नसतात ते आपल्यासारखे आपले, आपले बंधू भगिनी नॉर्मल आरोग्यवान आ, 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 पर्सन्स होतात आणि ते आपल्यासारखंच काही अचीव करू शकतात तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो रिकाको इकी पी व्ही सिंधू बद्दल सगळ्यांना माहीत आहे राईट ती तेलंगणाची आहे पण पूर्ण भारतभर गल्लीच्या बचा बच्चांना बच्चा माहित आहे कारण काय ती भारताची गौरव महिला आहे टोकियो ऑलिम्पिक्स दोन हजार वीस मध्ये त्यांना सिल्वर मेडल प्राप्त झाले ना बॅडमिंटन मध्ये टोकियो ऑलिम्पिक मध्ये पॉवर हाऊस आहे मोबाईल शिक्षित असो अशिक्षित असो चॅट जीपीटी मध्ये टाका जे मला शिकायला तीस वर्ष लागले तुम्हाला तीस सेकंदात सगळी माहिती मिळतो करेक्ट आहे की नाही त्याचा वापर जसा करताल तसा तुमचा फायदा होईल तशा तर ह्या महिलेला एम एल हा, हा प्राणांतक ब्लड कॅन्सर झाला होता दोन हजार अठरा मध्ये सहा महिने उपचार करून ट्रीटमेंट करून ती दोन हजार च्या पी वी सिंधू ने जिथे मेडल साध्य केलं त्यास टोकियो ऑलिम्पिक मध्ये तिला सिल्वर मेडल स्विमिंग मध्ये मिळाला तर जस्ट तुम्ही कल्पना करा रक्त कॅन्सर रक्ताचा प्राणघातक कर्करोग ट्रीटमेंट केल्यानंतर असाध्यमेंट पण एखाद्या व्यक्ती करू शकतो डॉक्टर जयशेट सीनियर हिमाटोलॉजिस्ट आणि वनमॅरो ट्रान्सप्लांट तज्ज्ञ यशोदा हॉस्पिटल हायटेक सिटी हैदराबाद मधून आलेले आहे आज जागतिक कर्करोग मास या निमित्त आपण आज नांदेड मध्ये पत्रकार पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती रक्ताचे विविध प्रकारचे आजार असो रक्ताचे कर्करोग असो रक्ताचे प्राणघातक आजार जसे आपल्या इम्युनो डिफिशियन्सी डिसऑर्डर्स ब्लड कॅन्सर ल्युकेमिया लिम्फोमा मायलोमा या सर्व आजारांवरती आज आजच्या घडीला अत्यंत प्रभावी आणि खूप हायली सक्सेसफुल म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के क्युअर असलेले विविध चिकित्सा पद्धती अवेलेबल आहेत बोनर ट्रान्सप्लांट इम्युनोथेरपी टार्गेटेड थेरपी, थेरपी कन्व्हेन्शनल म्हणजे जुनी किमोथेरपी या सगळ्या चिकित्सा पद्धतीद्वारा रक्त रक्ताचे विविध आजार किंवा रक्ताचे कर्करोग हे पूर्णपणे ठीक होण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे सो ब्लड कॅन्सर इज नॉट द एंड ऑफ द रोड आय विल से इट इज अ ऑफ न्यू जर्नी विथ अ न्यू पर्से हा एक ब्लड कॅन्सर सर हायली क्युरेबल ब्लड डिसऑर्डर सर हायली क्युरेबल रक्ताचे आजार पूर्णपणे बरे होतात रक्ताचे कॅन्सर पूर्णपणे बरे होतात बोनमॅरो ट्रान्सप्लांट ची शक्य सक्सेस होण्याची शक्यता नव्वद टक्क्यापेक्षा जास्त असते हा पॉझिटिव्ह मॅसेज आपल्या पत्रकार बंधूद्वारे जनसामान्यापर्यंत म्हणजे मी नांदेड जिल्ह्याचा नांदेड येथे धर्माबाद धर्माबादचा रहिवाशी आहे आणि माझ्या मराठवाड्याच्या सर्व जनसामान्यांपर्यंत ही पॉझिटिव्ह मॅसेज हा पॉझिटिव्ह धडा आपण सर्वांपर्यंत पोहोचवावा हे आपल्या सर्वांना कर्करोग एम एल हा रक्तातला सर्वात घातक कर्करोग आहे आणि नव्वद टक्के एम एल ह्या आजारावर बोनरो ट्रान्सप्लांट या चिकित्सा पद्धतीद्वारा क्युअर होण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण